नमस्कार एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहज स्वागत आहे मोटरसायकल पळवून देणाऱ्या चोरट्यास वसंतनगर डीबी पोलिसांनी केली अटक उभी केलेल्या दुचाकीस चोरी करून पळवून देणाऱ्या दोन चोरट्यास वसंतनगर पोलिस पोलीस स्टेशन डीबी पथकाने अटक करून गुन्हा उघडकीस आणल्याची घटना घडली आहे सविस्तर बातमी अशी की दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे शेख शब्बीर शेख मनसूर वय बेचाळीस वर्ष राहणार राम रहीम नगर पुसद हा नेहमीप्रमाणे मजुरीसाठी निघाला होता रामदेव बाबा पेट्रोल पंपाच्या बाजूला सर्व मजूर जमा होत असल्यामुळे मुन्ना शेठ नामक व्यक्तीच्या घरासमोर फिर्यादी शेख शब्बीर यांनी आपली दुचाकी क्रमांक एम एच सदतीस ई सत्तावन्न बेचाळीस लावली आणि तेथून काळाराम मारुती मंदिर येथे कामाला गेला काम आटोपल्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास कामावरून वापस आल्यानंतर ठेवलेल्या ठिकाणी दुचाकी बघितल्या असता आणि आसपासच्या ठिकाणी दुचाकीचा शोध घेतला असता ती आढळून आली नाही अखेर थकलेल्या शेख शब्बीर यांनी वसंतनगर पोलीस स्टेशन गाठले व अज्ञात आरोपीविरुद्ध कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणिक गुन्हा दाखल झाला या घटनेसंबंधात वसंतनगर पोलिसांनी आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवली असता या घटनेमध्ये दोन आरोपींचा समावेश असल्याचे निष्पन्न झाले त्यांना तात्काळ अटक करून त्यांचे नाव विचारले असता दीपक गायकवाड आणि मिथून सूर्यवंशी असे त्यांनी त्यांचे नाव सांगितले यांच्याकडून चोरी गेलेली मोटरसायकलही जप्त करण्यात आलेली आहे घटनेचा अधिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शांतिकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल विष्णू नालमवार हे करीत आहेत दिनांक वीस सहा चोवीस रोजी वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रामदेव बाबा पेट्रोल पंप आहे ते तेथून शेख शब्दीर शेख मन्सूर यांची पॅशन प्रो गाडी चोरीला गेली होती त्या संदर्भात पोलीस स्टेशन येथे तीनशे चौदा अग्लिब चोवीस तीनशे एकोणऐंशी आय पी सी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आमचे डेबी पत्काने मुन्ना आडे अशोक चव्हाण आणि आपले संजय पवार इतर अंमलदार अधिकारी यांच्या मदतीनं सदरचा गुन्हा डिटेक्ट करण्यात आला त्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले दीपक गायकवाड आणि मिथून सूर्यवंशी यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांच्याकडून जी चोरीस गेलेली मोटरसायकल आहे ती जप्त करण्यात आलेली आहे सदरची कारवाई एस पी सर ॲडिशनल एस पी एस सर आणि एस डी पी सर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे यापुढेही आणखी डिटेक्शन आम्ही निश्चित करू बातमीला लाईक करा कॉमेंट करा शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा